पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आज तीन सभा होणार आहेत. पुणे, सोलापूर आणि साताऱ्यात मोदींची सभा होणार आहे. सोलापूरमध्ये दुपारी एक वाजता, साताऱ्यात दुपारी तीन वाजता आणि पुण्यात संध्याकाळी सात वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यातील सभा रेसकोर्स मैदानावर होणार आहे. पुण्यातील सभा पुणे, शिरूर, मावळ आणि बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी असणार आहे. सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे सोलापुरात जाहीर सभा घेणार आहेत. संध्याकाळी सात वाजता कर्णिक नगर ग्राउंड इथे ही जाहीर सभा होणार आहे. सभेनंतर उद्धव ठाकरे सुशीलकुमार शिंदेच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी जाणार आहेत. नाशिकमध्ये येत्या दहा मे रोजी दिंडोरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेणार आहेत. नाशिकमध्ये भाजप उमेदवार डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दिंडोरीतून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या प्रचारासाठी मोदी हे पिंपळगाव बसवंतमध्ये सभा घेणार आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या सभेदरम्यान पावसानं हजेरी लावली. यावेळी भर पावसात त्यांनी भाषण केलं. दरम्यान बीड जिल्ह्यातील जनता बहादर आहे. विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होईल असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला. यावेळी भाषण ऐकण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. धुळे लोकसभेच्या निवडणूक रिंगणात आता करणी सेनेनंही एंट्री घेतली आहे. करणी सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आनंद सिंग ठोके निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मालेगाव आणि धुळे लोकसभा मतदारसंघात राजपूत समाजाच्या मतदानाची संख्या जास्त आहे, त्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व आहे. रत्नागिरीतील सभेत उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. समोरच्याला टोप घातल्यावर डोकं खाजवायला मिळत नाही आणि आज आपण कोणत्या पक्षात आहोत हेच त्याला कळत नाही अशा शब्दात त्यांनी नाव न घेता नारायण राणेंचा समाचार घेतला. आमचं सरकार आल्यानंतर ईडी, सीबीआय, I T या मोदींच्या घरगड्यांना दाखवून देऊ असा इशाराही उद्धव ठाकरेंनी दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना उद्धव ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. छप्पन्न इंचाची छाती गेली कुठे आणि अटलजींना अशी सत्ता नको होती, त्यांचा आत्मा आता ढसाढसा रडत असेल अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी मोदींना सुनावलं. बाळासाहेब ठाकरेंचा आत्मा यांच्या कारनाम्यांमुळे दुःखी होत असेल अशी टीका मोदींनी कोल्हापूरच्या सभेत केली होती आणि त्याला उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलं. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद आलं होतं. माझ्या नशिबात असतं तर मी मुख्यमंत्री झालो असतो अशी खंत अजित पवारांनी बारामतीच्या शिरसुफळ इथल्या सभेत व्यक्त केली. मुख्यमंत्रीपद आलं होतं, मात्र शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेण्यास नकार दिला असा आरोपही अजित पवारांनी केलाय. दोन हजार सतरा मध्येच भाजपसोबत जाण्याचं ठरलं होतं. अजित पवारांचा दौंडच्या सभेत हा गौप्यस्फोट झालेला आपण पाहतोय. एका उद्योगपतीच्या बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि आमच्या बैठका झाल्या होत्या. काँग्रेससोबत बोलणी सुरू होती. खरगे आणि शरद पवारांमध्ये खटके उडाले आणि सकाळचा शपथविधी झाला असं म्हणत अजित पवारांनी पहाटेच्या शपथविधीबाबतचा पुन्हा एकदा खुलासा केलाय.
उद्योगपतीच्या बंगल्यावर
पुण्याच्या सभेत संजय राऊत यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. राज्यात भ्रष्ट कारभार सुरू आहे. पुण्यात सुरू असलेल्या कोयत्या गँगचा सूत्रधार बारामतीत आहे असा आरोप राऊतांनी केलाय. त्यांनी नाव न घेता अजित पवारांवर निशाणा साधला. पराभवाच्या भीतीतून सत्ताधारी धमक्या देत आहेत असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. बारामती आणि शिरूरमध्ये धमक्या दिल्या जात आहेत, पोलिसी बळाचा वापर करण्यात येतोय असा आरोप राऊतांनी केलाय. त्यासोबतच पंतप्रधानांनी राज्यातील प्रत्येक मतदारसंघात एक घर घेतलंय अशी टीकाही त्यांनी केली आहे. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रत्युत्तर दिलंय. खोटारड्यांवर लक्ष देऊ नये अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी कोल्हापुरात दिली आहे. पुरात उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांना मातोश्रीवर एकटंच सोडलं, ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेले होते असा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापुरात केला होता.
बघा, खोटारड्यांकडे लक्ष देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पहिली.
माढा लोकसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मास्टर स्ट्रोक पाहायला मिळालाय. काँग्रेस नेते धवलसिंह मोहिते पाटील यांचा भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा मिळवण्यात फडणवीसांना यश आलंय. धवलसिंह हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. त्यांच्या रूपात फडणवीसांनी आणखी एक पुतण्या गळाला लावलाय. माझ्याशी विश्वासघात केला त्याचा सत्यानाश होतो असं वक्तव्य अकलूजच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी केलंय. माझा इतिहास तपासा, ईश्वरच त्यांचा सत्यानाश करतो असंही ते म्हणाले. मोहिते पाटील, उत्तम जानकर यांच्यासह विरोधकांना त्यांनी अकलूजच्या सभेतून इशारा दिला. जळगावमध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च काढण्यात आला. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, पीएसएफचे जवान, क्यूआरटी पथक त्यात सहभागी झालं. जळगाव शहरातील संवेदनशील भागांमधून पोलिसांनी रूट मार्च काढला. संभाजीनगरमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याची आजची अंतिम तारीख आहे. आतापर्यंत चव्वेचाळीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले तर सात जणांचे अर्ज अवैध ठरलेत. काही अपक्ष उमेदवारांनी माघार घ्यावी म्हणून तीनही उमेदवारांनी जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. उष्णता वाढीमुळे पुणेकरांची लाही लाही होतीये. पुण्यात रविवारी उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. सर्वाधिक तापमान कोरेगाव पार्कमध्ये त्रेचाळीस पूर्णांक तीन तर तळेगाव ढमढेरेमध्ये त्रेचाळीस पूर्णांक चार तर शिवाजीनगरमध्ये एक्केचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलंय. पुढचे दोन दिवस हा उकाडा असा जाणवत राहणार असा अंदाज आहे. परभणीत मध्यरात्री वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार बॅटिंग केली आहे. या वादळामुळे शहरातील वसंतराव नाईक पुतळा ते सुपर मार्केट मार्गावरील अनेक झाडं मोडून पडली. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक दुसरीकडे वळवण्यात आली. अकोला शहरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे उष्णतेच्या लाटेत होरपळून निघालेल्या अकोलेकरांना पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला. हवामान खात्यानं दिलेला अवकाळी पावसासंदर्भातला इशारा खरा ठरला.
नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बोदला गावात हंडाभर पाण्यासाठी महिलांना दोन ते तीन किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागते. यामुळे जिल्हा प्रशासनानं पाणी टंचाईवर तोडगा काढावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते.